नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडती मालिका लग्नानंतर होईलच प्रेम ही सध्या स्टार प्रवाहावर धुमाकूळ माजवत आहे. त्यामध्ये काव्या आणि नंदिनीच्या मंगळागौरला असं काय करणार आहेत पार्थ आणि जीवा, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर मैत्रिणींनो, मंगळागौरचा सीझन आता संपलेला आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये मंगळागौर थोडी उशिरा साजरी केली जाते. असो, काव्या आणि नंदिनीच्या मंगळागौरसाठी खूप सुंदर असा सेट या मालिकेमध्ये तयार केलेला आहे. मालिनीने तिच्या खूप साऱ्या मैत्रिणींना त्यांच्या सुनांना घेऊन बोलावले आहे. तिच्या सर्व मैत्रिणी व त्यांच्या सुना खूप सुंदर अशा नटून आलेल्या आहेत. नंदिनी, काव्या, मानिनी या तिघी सासू सुनासुद्धा सुंदर अशा नऊवार साड्या घालून नटलेल्या आहेत. त्या सर्वजणी खूप सुंदर असे मंगळागौरीचे खेळ खेळत आहेत, फुगड्या घालत आहेत. खूप छान असं वातावरण तिथे तयार झालेलं आहे.
जीवनाच्या प्रवासात कधी दुःखाच ऊन तर कधी सुखाचा पाऊस.
खूपच सुंदर असे उखाणेसुद्धा त्यांनी घेतलेले आहेत.
जीवा रावाच नाव घेते. सासूबाईंनी केली मंगळागौरीची हौस. सासर आहे छान, सासू आहे हौशी. सासर आहे छान, सासू आहे हौशी. पार्थ रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. भर श्रावणात पाऊस आला जोरात. भर श्रावणात पाऊस आला जोरात. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी देशमुख यांच्या घरात.
थोड्या वेळाने पार्थ आणि जीवा तेथे येतात आणि त्यांच्या आईला म्हणतात, तू खूप सुंदर दिसते. पण ते कॅमेरे घेऊन आलेले असतात, बोलतात आईकडे बघून, पण फोटो काढत असतात स्वतःच्या बायकांचे. म्हणजेच जीवा नंदिनीचे आणि पार्थ काव्याचे फोटो काढत असतो. तेव्हा सर्व बायका त्यांची चेष्टा करतात, का रे लबाडांनो, कौतुक करताय आईचं पण फोटो काढताय बायकांचे, असं म्हणून त्या दोघांना तिथून सगळ्याजणी बाहेर काढतात आणि म्हणतात, हा बायकांचा खेळ आहे, पुरुषांना इथे यायला मनाई आहे. नंतर काही वेळाने पार्थ आणि जीवा दोघेही कहरच करतात आणि साड्या नेसून येतात व काव्या आणि नंदिनीबरोबर फुगडी घालतात. अशा प्रकारे त्यांची मज्जा मस्ती चाललेली आहे. तरी सर्वांनी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील मंगळागौर स्पेशल भाग पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलासुद्धा. Thank you.